स्टार्ट.
SHRI VITTHALDHAM प्रति पंढरपूर क्षेत्र आंबेघर, तालुका जावली, जिल्हा सातारा. आदरणीय प्रवीणजी महाराज शेलार यांच्या माध्यमातून गेली चौदा वर्ष भारत भूमीवर असणाऱ्या क्षेत्रांमध्ये फिरून तिथं नामसप्ताह, कथा, कीर्तन करण्याचा आम्ही जो संकल्प केला होता तो करत करत गेल्या वर्षी श्रीराम जन्मभूमी अयोध्या या ठिकाणी माझीच रामकथा होती. एक हजार लोकांच्या बरोबर आम्ही तिथं मोठा भव्य दिव्य पारायण सोहळा, रामायण कथा केली आणि शेवटच्या दिवशी काल्याचं वैशिष्ट्य एक हजार लोकांच्यासाठी आम्ही पुरणपोळीचा प्रसाद बनवलेला होता काल्याच्या दिवशी. तेव्हा सहज बोलता बोलता आयोजक, नियोजक, प्रायोजक असणारे ज्यांची तल्लक बुद्धी या बत्ते बाबतीमध्ये खूपच तल्लक आहे, त्यांनी गेल्या वर्षी अयोध्येमध्ये रामरायांच्या चरणाजवळ संकल्प केला सगळ्या हजार लोकांच्या समोर की भारत भ्रमण आपलं होतच आहे, पण आता परदेश भ्रमण करूया आणि एखादा सोहळा आपण परदेशात घेऊया. ठिकाण ठरलेलं नव्हतं, पण परदेशात जायचं नक्की होतं. रामरायांच्या कृपेनं तिथं केलेला संकल्प आज जगप्रसिद्ध असणाऱ्या दुबई या शहरामध्ये तो पार पडला आणि पहिला संकल्प आमचा रामप्रभूंनी पूर्ण करून घेतला. आणि या संकल्पाबरोबरच दुबईमध्ये असणारी महाराष्ट्रीय मंडळी आमची किती जवळची आहेत, त्यांचं फार मोठं मोलाचं सहकार्य लाभलं आणि त्या सहकार्याच्या बळावर आणि आमच्या लोकांमधला उत्साह पाहता आदरणीय प्रवीण महाराजांनी संकल्प केलेला आहे, पुढच्या वर्षी आपण श्रीलंका या देशामध्ये जाऊन नामसप्ताह कथा कीर्तनाचा कार्यक्रम करू. परमात्मा निश्चितपणे त्याला यश देईल. जय श्रीराम.
जय श्रीराम.